इंजिनिअर तरुणीनं जीवन संपवल्याची घटना घडली आहे. तरुणीनं मृत्यूआधी लिहिलेल्या नोटमध्ये रूममेटसह दोघांना यासाठी जबाबदार धरलंय. वैशाली सिद्धार्थ खडसे, वयवर्ष 28 असं मृत तरुणीचं नाव आहे. मृत वैशाली ही नागपूरच्या मानकापूर परिसरातील रहिवासी होती. पुणे येथील एका मोठ्या कंपनीत ती चांगल्या पदावर कार्यरत होती. मृत्यूपूर्वी वैशालीनं मराठी आणि इंग्रजीत सुसाईड नोट लिहून ठेवली आहे. सुसाईड नोटमध्ये तिनं लिहिलंय की काही लोक माझे धर्माविरुद्ध खोटे व्हिडिओ बनवत आहेत. माझ्यासारख्या दिसणाऱ्या मुलीच्या नावानं मला फसवलं जात आहे. माझा फोन देखील 4 मार्चला इंदोर विमानतळावरून चोरीला गेला होता. मोबाईल बिल नसल्यानं पोलिसांनी देखील माझी तक्रार नोंदवून घेतली नाही. माझी प्लीज मदत करा. मी स्वतःहून कधीच धर्माविरुद्ध वागण्याचा विचार पण नाही करू शकत. जीवन संपवण्यापूर्वी लिहिलेल्या नोटमध्ये तिनं बदनामी करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप करून दोघांना जबाबदार ठरवलं आहे. पुणे येथील रूममेटनं आपल्याला जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याचा देखील यात आरोप करण्यात आला आहे. वैशाली पुण्याहून 15 दिवसांपूर्वी नागपूरला घरी परतली होती. नागपूरला तिचे वडील आणि भाऊ वहिनी राहतात. घटनेच्या वेळी तिचा भाऊ पत्नीसह सासरवाडीला गेला होता, तर वडील घराबाहेर गेल्यानंतर तिनं टोकाचं पाऊल उचललं. मागील काही दिवसांपासून ती मानसिक तणावात होती. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत.